हॅलो हॅलो कुठे आहे रे अरे इकडे बाहेर आलो जरा अरे इंटरव्ह्यू तर रिझल्ट कधी येणार रे अरे हा हा इंटरव्ह्यू ना अरे तुझं नाव शॉर्ट लिस्टला लावले त्यांनी बरं का मला सांगत होतं कोणतरी इथलं पण एक रिझल्टला पुढच्या आठवड्यात सांगतील फायनल ते बरं बरं नाही नाही तू तू होतो रे सिलेक्ट तुझा चांगला इंटरव्ह्यू झालाय मार्क वगैरे चांगले आहेत तुला तर तुझा काय प्रॉब्लेम नाही होशील तू फोन काय करतो रे इकडे काय करतो इथं काय फोनवर बोलत होतो एकटाच हा ते फोन, आ, फोन काये केला मित्राला असं काय करतो तू काय केलं काय केलं म्हणजे मी तुमच्या घरी आली की तू असं बाहेर निघून येतो नाही काम होतं म्हणून आलो तू नाही काय हम्म माहिती आहे की मला किती काम करत होतं फोनवरच बोलत होता ना हा पण हे काम पण चालू होतं मग आमतो हो माहिती आहे जाऊ दे आणि मी काय सारखी सारखी येते का घरी तुमच्या नाही येत पण काय झालं एवढं मग तू असं का करतो मी घरी आली की तू इकडे राहण्यात येतो इग्नोर करतोय ना नाही तसं नाही आता काम चालतो ना असं थोडीच माहिती नको बोलू नाही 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 तसं काय मला कळते बर का आणि बघ ऋषी तुला जर पटत नसेल तर तसं सा सांग की अरे तसं बनलं का मी तुला पण हा मग मी थांबून आहे ना उगाच आणि तुझं मला काही कळतच नाहीये तू असं सारखं टाळाटाळ करतो जेल सध्या सांग की अरे तसं नाही मग आता जॉबला ला लागल्याशिवाय तरी कसं नाही का, का। जॉब लागल तेव्हा लागल की मग एवढं शेत आहे ते कुणाच आहे आपलंच आहे की अरे पण मग तुझ्या घरचे पण म्हणले पाहिजे ना काहीतरी त्यांची काही हे नाही आहे तूच दूर दूर, दूर जातोय काय झालं खरं खरं सांग दुसरं काही नाही अरे खरंच नाही तसं काही पण आता काहीतरी बघावं लागेल मला पण माझं असं थोडीच उठलं तुझ्या घर लग्न करून जमणार आहे मला नाही खरं वाटत तू आता फोनवर कोणाशी बोलत होता मित्रावर बोलत होत बघायची तुला नाही दाखवू का राहू दे पण असं नको ना करू अरे मग तीच सांगतोय मी तुला थोडा टाइम जाऊ दे अजून थोडा टाइम किती थोडा टाइम अजून वर्ष वर्ष हा मग आता जॉब आताच दिलाय अरे त्या वर्षात माझ्या घरचे लग्न लावून देतील दुसऱ्याशी अरे असं कसं लावून देणार आहे काय हाय का नाही माझ्या पण हातात हा तुझ्या हातात तुझ तुझी वाट बघता बघता माझं होईल दुसरीकडे मग व्हायचं असं माझं जीव तुझ्यात आणि तुझा जीव दुसऱ्यात नाही तस नाही काय माहितीये तुला तसंच करायचंय म्हणून तू टाळ टाळ करतो अरे तसं नाही काही नको खोट बोलू राहू दे इकडे बघ अरे खरंच नाही तसं काही तसंच तू मी बघते एक दोन वर्ष वेळ मागतोय ना अजून अजून काहीच नाहीये तुला की घरचे थांबणार नाही म्हणून मी आताच गोष्टी सुरू झाल्यात आणि हे बघ असं करू नको यार ऋषी मी सांगतो नानाल बोलायला तू असं नको करू यार। नाए नाए तोक तोक आए... मन... <laughs> तो तसं नाही पण आता तू पण समजून घे ना थोड आता काय तुला नाही नाही ऐकायचं तुला वेळच पाहिजे एक दोन वर्ष अजून मी ऐक की अरे ऐक की तो बरं मी काय म्हणते एकदा शेवटचा ऐक मग मग अजून दोन तीन वर्ष अरे बोल सांगतो मी नाना बोलायला मग घेऊ बरं का आता म्हणलोय ना हा चल चल घरी जायचं अच्छा